आपले कपडे तिथंच राहिले.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
राहायचे नाहीत मग आता सांगायचं.
नाही, तिला घेऊ आता.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण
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 जय जय राम कृष्ण हरी, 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 हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी.
कुशावर्ता करिता करिता स्नान, कुशावर्ता करिता स्नान, करिता स्नान.
कुशावरता करिता स्नान, करिता स्नान, कुशावरती करिता स्नान, करिता स्नान.
त्याचे वैकुंठी राहणे, त्याचे वैकुंठी राहणे, त्याचे वैकुंठी राहणे, त्याचे वैकुंठी राहणे. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी.
त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, नामामध्ये प्रदक्षिणा.
त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, हा दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, हो हो दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता.
काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा.
आसुर आणि धुर स्वामी काजी पैसा दर काय
भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा.
आ तुका म्हणे रुद्र अंजनीची या कुमरा, अंजनीची या कुमरा, अंजनीची या कुमरा. काय भक्तीच्या
काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा.
धावाव्या सुभटा मज धावाव्या सुभटा. पुंडलिक
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान. हरीची गाते
कुणी नवनीता तैसे घे आनंद.
वाय व्यर्थ कथा जाते मार्ग.
एक हरी आत्मा जीव शिव सम.
वाया तू दुर्गमन गाली मन.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ.
सरला घन दात हरी दिसे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
त्रिगुण सार निर्गुण हे सार.
सार सार विचार हरी पाठ.
सगुण निर्गुण गुणाचे अवगुण.
हरिवेन मन व्यर्थ जाय.
अव्यक्त निराकार नाही जाकार.
धोनी चराचर हरिशी भजे.
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे.
अनंत जन्मोनी पुण्य होय.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
भावे विण भक्ती भक्ती विण मुक्ती.
बळवीन शक्ती बोलू नये.
कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित.
उगारा हे निवांत शन शिवाया.
सायास करीसी प्रपंच दिन निसे.
हरिसेन भजसी कवन्या गुणी.
ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे.
सुतेल धरणे प्रपंचाचे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
योग याग विधी येणे न भेसिती.
वायाची उपाधी धम्म धर्म.
भावे विण देव न कळेनी संदेह.
हरी
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. श्री गुरु सारिखा पाठी राखा इतरांचा लेखा.
लेखा कोण करी.
राजयाची कांता काय भीक मागे.
नाची आजोबे सिद्धी पावे.
कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला.
दैवानुत्याला सांगा जोवे.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उद्धरलो गुरुकृपे.
श्री गुरु सारिका सभाटी राखा.
इतरांचा लेखा कोण करी.
शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. त्याचे पाय माझे चित्ती. त्याचे पाय माझे चित्ती. वाचे
वरदा शिव नाम तयान बाधी क्रोध काम. बाधी क्रोध काम तयान बाधी क्रोध काम.
धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष. शिव देखता प्रत्यक्ष. शिव देखता प्रत्यक्ष. वाचे
वाचे वददा शिव नाम बाधी क्रोध काम तयान बाधी क्रोध काम तयान बाधी क्रोध काम.
एका धनी शिव आ जनार्दनी शिव निवारी कळकाळाचा भेव, निवारी कळकाळाचा भेव, निवारी कळकाळाचा भेव.
वाचे वददा शिव नाम वाजी क्रोध काम तयान, वाजी क्रोध काम तयान, वाजी क्रोध काम.
हरी कवर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी,
हे नामे करीते व्यर्थ,
नामाचे विन्मुख तो नर पापी.
हरिवीण धावया न पावे कोणी.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिकी.
नामे तिन्ही लोक उद्धरती,
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे.
परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
हरि उच्चारणे अनंत पाप हरी.
जातील लयाची क्षण मात्र.
करुणाग्नी मिळे समरस.
तैसे नाम केले जपता हरी,
हरि उच्चारण मंत्र पयागाध.
मिळे भूत बाधा भेने ते.
ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ.
न करावे अर्थ उपनिषदा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम व्हावे विन सिद्धी.
वायाची उपाधी करती जना,
भाव बळे आकळे रविना करे.
करतळी आवळे तैसा हरी.
कार्या कारवा घेता भूमीवरी.
यत्न परोपरी साधन तैसे,
ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण.
दिदले संपूर्ण माझे हाती.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
समाधी हरीची समसुख.
केले
ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लागले.
निवृत्तीने दिदले माझे हाती.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन.
हरिवंश शौचन नेणे काही
दया नराला धले वैकुंठ
सकळही घडले तीर्थाटन.
मनोमार्ग गेला तो तेथे मुकला.
हरिपाठ जिरवला तोची धन्य.
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी.
रामकृष्णावडी सर्व काळ.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
चला चला. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
जप तप कर्म क्रिया नेम धर्म.
सर्व घटी राम भाव शुद्ध.
न सोडी रे भाऊ टाकी रे संदेह.
रामकृष्ण टाहू नित्य पुरी.
जात वित्त गोत कुळ शीळ मात.
भजका त्वरित भावनायुक्त.
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणी.
वैकुंठ भुवनी घर केले.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
जाणीव नेणीव भगवंती नाही.
हरी उच्चारुणी पाही मोक्ष सदा.
नारायणा हरे उच्चारणा माता.
तेथे कळी काळाचा रिघ नाही.
तेथील प्रमाण नेनवे वेदांती.
ते जीवजंतूची केली कळे.
ज्ञानदेवा फळ नारायण पाठ.
सर्वत्र वैकुंठ केले असे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
एक तत्व नाम दृढ धरी म्हणा.
हरीची करुणा येईल तुझे.
हे नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद.
वाचेशी सद्गत जपी आदी.
नामा परते तत्व नाही रे अन्यथा.
वायाने पंथा जाशील धनी.
ज्ञानदेवा मौन जपमाळांतरी.
करुणी श्री हरी जपे सदा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
सर्व सुख गोडी सर्व शास्त्र
रिकामा अर्ध घडी राहू नको.
व्यवहार सर्व हा संसार.
वाया हरी विना.
नाम मंत्र जप कोटी जाईल पाप.
रामकृष्ण संकल्प धरणी राहे.
वृत्ती काढी सर्व माया तोडी.
इंद्रिया सवडी लपू नको. व्रती भाव धरी रे करुणा, त्यांची दया पाहुना हरी करी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे.
पुण्याची गणना कोण करी.
देई ज्ञान ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवना हरिपाठ. समाधी संजीवना हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
समाधी संजीवना हरिपाठ. समाधी संजीवना हरिपाठ.
हरिमुखे म्हणा
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
चला. सायास जावे वनांतरा. नलगती सायास जावे वनांतरा.
नलगती सायास जावे वनांतरा. नलगती सायास जावे वनांतरा. नलगती सायास जावे वनांतरा. नलगती सायास जावे वनांतरा.
ठाईच बैसोनी करा एक चित्त. ठाईच बैसोनी करा एक चित्त.
ठाईच बैसोनी करा एक चित्त. ठाईच बैसोनी करा एक चित्त.
आवडी अनंत आळवावा.
आवडी अनंत आळवावा.
आवडी अनंत आळवावा.
आवडी अनंत आळवावा.
नलगती सायास नलगती सायास नलगती
सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा. रामकृष्ण हरी विठ्ठल. निकांत पैसा धन या विना निकांत पैसा धन, या विना निकांत पैसा धन, या विना निकांत पैसा धन. वाहत अन विठोबाची, वाहत अन विठोबाची, वाहत अन विठोबाची, वाहत अन विठोबाची. नलगती सायास, नलगती सायास जावे वनांतरा, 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 नलगती सायास जावे वनांतरा. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. सहनाचो धनी घेतो येथे, सहनाचो धनी हे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा नारायण. न लगती सायास, न लगती सायास जावे वनांतरा, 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 न लगती सायास जावे वनांतरा.
ते पताकावाले बघ बरं, लय पुढं पळत, नुसतं पळत चालत तो. आता मग काय ते पळत माझ्या बसून लांब.
ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त. आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत आळवावा. न लगती सायास, न लगती सायास, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा.
नलग दिसायास जावे वनांतरा, नलग दिसायास जावे वनांतरा, नलग दिसायास जावे वनांतरा, नलग दिसायास जावे वनांतरा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ. नलग दिसायास जावे वनांतरा, नलग दिसायास जावे वनांतरा, नलग दिसायास जावे वनांतरा, नलग दिसायास जावे वनांतरा.
हॅलो. हॅलो.
चारी साधियेला साधियेला हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा. पुण्याची नाना कोण करी, कोण करी, हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, कोण करी.
भारी फोटो आलाय तुमच्या दोघाचा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी?
हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी?
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी?
हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
संताचे पायी हा माझा विश्वास,
पायी हा माझा विश्वास,
सर्व भावे दास झालो त्यांचा,
सर्व भावे दास झालो त्यांचा, दास झालो त्यांचा.
सर्व भावे माझे हित करीते सकळ,
हा गोपाळ कृपा करी,
हा गोपाळ कृपा करी, गलिया मज वाहतील कडी,
आगलिया मज वाहतील कडी,
त्यांची आणि जोडे सर्व सुख,
येणे जोडे सर्व सुख, त्यांची येणे.
आई जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
आ विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.